सा म ध प ध प म नी ग प म प म ग रे म ग म ग रे सा रे ग ग म आ आ आ आ आ आ आ जनकल्याणी देह जिजवणी लाजविले चंदना, जनकल्याणी देह जिजवणी लाजविले चंदना. कर्मवीर हो ज्ञानवीर हो लाख लाख वंदना, लाख लाख वंदना, लाख लाख वंदना. ऋषिराजाने राजर्षीने लावियली ज्योत, वसा ज्योतीचा घेऊन साचा पेटविला पोत. दिशा दिशातून घराघरातून आली नवजाग.
अनुभव संपन्न असे उपमुख्याध्यापक गायकवाड सर, त्याचप्रमाणे पर्यवेक्षक चकोर सर, आपल्या विद्यालयातील कार्यालयाचे प्रमुख पाटील भाऊसाहेब, सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच आपल्यासमोर बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी कर्मवीर डॉक्टर वसंतराव पवार यांच्याविषयी खूप सुंदर माहिती सांगितली. गावित मॅडम यांनीसुद्धा स्वरचित गीत म्हटलं. त्या सर्व विद्यार्थ्यांचं आणि त्या मॅडमचं मी पहिल्यांदा कौतुक करतो. विद्यार्थी मित्रांनो, मराठा विद्याप्रसारक संस्था म्हटल्यावर आपल्या डोळ्यासमोर येतात ज्यांनी संस्था स्थापन केली ती कर्मवीर आपल्या डोळ्यासमोर येतात. ते कर्मवीर आपल्याला माहीत आहेत. हे सर्व कर्मवीर पहिल्या फळीतील कर्मवीर होते, पण या रोपट्याचा विस्तार करण्याचं काम दुसऱ्या फळीतील कर्मवीरांनी केलं. कर्मवीर बाबुराव ठाकरेंनंतर, बाबुराव ठाकरे साहेबांच्या नंतर खऱ्या अर्थाने हा वटवृक्ष तयार करण्याचं काम डॉक्टर वसंतराव पवार यांनी केलं. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच कॉलेजमध्ये, शाळांमध्ये आज डॉक्टर वसंतराव पवार यांचा जन्मदिवस हा प्रेरणा दिन म्हणून साजरा आपण करतो बऱ्याच विद्यालयामध्ये, शाळांमध्ये. हा प्रेरणा दिन का साजरा करायचा असतो याचं थोडक्यात महत्त्वाचं कारणही तुम्हाला समजलं. विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच उल्लेख केल्याप्रमाणे डॉक्टर वसंत पवार बहुआयामी व्यक्तिमत्व होते. म्हणजे काय होते? कर्तृत्व, नेतृत्व, दातृत्व, सर्वच सर्व गुण संपन्न असलेलं व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर वसंत पवार होते. आपण काहीतरी समाजाचं देणं लागतं, समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, ही धडपड त्यांच्यामध्ये होती. आणि खऱ्या अर्थाने समाजासाठी काय करायचं याच्यासाठी त्यांनी सिव्हिल हॉस्पिटलपासून खऱ्या अर्थाने सुरुवात केली. उत्तम सर्जन म्हणून सुरुवात केली आणि समाजाची सेवा करायला सुरुवात केली. विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच काही मुलांनी आपल्याला सांगितलं, ते असं म्हणायचे, असेल मी नसेल मी, माझ्या कार्यातून दिसेल मी. त्यांचं कार्य मात्र वाखाणण्यासारखं होतं. 1984 पासून खऱ्या अर्थाने संस्थेचे सरचिटणीस म्हणून त्यांनी या संस्थेच्या प्रगतीला हातभार लावला, संस्थेची प्रगती केली. 30 वर्ष या संस्थेचं कामकाज केलं, अतिशय सुंदर कामकाज केलं. संख्यात्मकच नाही तर गुणात्मक संस्थेची प्रगती केली. मी तर असं म्हणेल, ते अष्टपैलू होते. अष्टपैलू कोणत्या अर्थाने होते? ते उत्तम प्रशासक होते, उत्तम संघटक होते, उत्तम समाजसेवक होते, उत्तम राजकारणी होते, म्हणून त्यांना अष्टपैलू म्हटलं जातं. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगतो, डॉक्टर वसंत पवार शाळेत येणार म्हटल्यावर हेडमास्टर पासून तर शिपायापर्यंत सगळे ॲक्शन मोडवर येत होते. असं ते व्यक्तिमत्व होतं. अतिशय भीतीयुक्त आधार जो म्हणतो आपण, तो आदर त्यांच्याबद्दल होता. समोर आल्यानंतर आपल्याला त्यांच्याशी बोलायचं म्हटल्यावर मोठा प्रश्न पडायचा का आपण कशी सुरुवात करायची. जवळून बघितलेलं हे व्यक्तिमत्व होतं. आणि ह्या व्यक्तिमत्वाविषयी बोलायचं म्हटल्यावर बरीचशी माहिती तुम्हाला इथे ऐकवलेली आहे. संस्थेचा विकास करत असताना त्यांनी संस्थेसाठी मेडिकल कॉलेज आणलं. नाशिकजवळ आडगाव या ठिकाणी मेडिकल कॉलेज आणलं. त्या मेडिकल कॉलेजच्या उद्घाटनासाठी त्यावेळचे महाराष्ट्र राज्याचे जेवढे मंत्री असतील ते आले होते आणि तो कार्यक्रम खूप उत्साहात संपन्न झाला होता. गोरगरीब लोकांना सेवा मिळावी म्हणून ते मेडिकल कॉलेज स्थापन केलं. त्या मेडिकल कॉलेजतर्फे विविध प्रकारचे शिबिर आयोजित केले जातात. एवढं चांगलं योगदान त्या मेडिकल कॉलेजमधून आपल्याला मिळतं. याचे सर्व कृपा जी असेल ती डॉक्टर वसंत पवार यांची आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे संस्थेचे मास्टरपीस म्हणेल मी ते. हे संस्थेचे मास्टरपीस संस्थेच्या कामात सतत झगडत असताना, संस्थेच्या कामासाठी धावत असतानाच ते आपल्यामधून निघून गेले आणि निघून गेल्यानंतर ती बातमी वाऱ्यासारखी पसरली. विद्यार्थी मित्रांनो, त्यावेळेला आम्ही साधारणतः JRG विद्यालय चांदवड या शाखेत कार्यरत होतो. 7 ऑक्टोबर 2010 साली त्यांची ही आपल्यातून जाण्याची बातमी जेव्हा आली तेव्हा सगळ्यांना धक्का बसला. संस्थेचे हितचिंतक जे असतील, सभासद असतील, शिक्षक असतील, सर्वांनाच ऐकून धक्का बसला. आता आपल्या संस्थेचं काय? अनेक प्रकारचे प्रश्नचिन्ह आपल्या डोळ्यासमोर त्यावेळेला उभे राहिले. एवढं चांगलं, एवढं ग्रेट व्यक्तिमत्व आपल्यातून निघून गेलं. असा शोक करण्याव्यतिरिक्त लोकांजवळ दुसरं काही नव्हतं. आणि विद्यार्थी मित्रांनो, त्यावेळेला चांदवडमध्ये डॉक्टर वसंत पवार गेले म्हणून शोकसभा आयोजित केली होती आणि त्या शोकसभेसाठी चांदवडचे माजी आमदार शिरीषभाऊ कोतवाल उपस्थित होते आणि त्यांनी असे उद्गार काढले होते की डॉक्टर वसंत पवारांविषयी उद्गार काढले, ते असं म्हणाले की संसदेमध्ये एक आमदार, एक लोकप्रतिनिधी असे म्हणाले की डॉक्टर वसंत पवार म्हणजे सुसंस्कृत व्यक्तिमत्व होते. इतका चांगला उल्लेख शासन दरबारी त्यांच्याविषयी होता. एवढं चांगलं कौतुक त्यांनी मिळवलेलं होतं, एवढं चांगलं नाव त्यांनी मिळवलेलं होतं. विद्यार्थी मित्रांनो, ते आमदारही होते, खासदारही होते आणि ह्या आमदारकीचा खासदारकीचा उपयोग संस्थेच्या विकासासाठी त्यांनी केला. अजूनही आपल्या त्यांचं नाव लक्षात आहे. याचं कारण त्यांनी संस्थेसाठी केलेलं योगदान, समाजकार्य ज्यांनी केलं ते योगदान सर्वच काही आपल्या डोळ्यासमोर आहे. आणि म्हणून अशा थोर पुरुषांची आपण जयंती साजरी करतो. याचा मागचा उद्देश तुम्हाला माहिती आहे. त्यांच्या कार्याची आपल्याला ओळख व्हावी, एवढंच नाही ते कार्य आपल्या लक्षात राहावं, त्यांच्यातले थोडेफार सद्गुण आपल्यात यावे, हा खरा तो उद्देश या कार्यक्रमाचा असतो. आता मी माझ्या अध्यक्षीय भाषणाला इथं मी पूर्णविराम देतो.